नमस्कार, आज मी तुम्हाला हिरव्या वाटाण्याची भाजी करून दाखवणार आहे, ती पण रस्सेदार. आपण एक एकदा घरात करतो ना, नुसते वाटाणे वाटाणे होतात, पण कशी चपाती बरोबर भाकरी बरोबर आपल्याला ती बुडवता येत नाही. आणि आता ही भाजी तुम्हाला ना टिफिनसाठी डब्यात, आता कशी लहान मुलांच्या डब्यातनं पण द्यायला लागते, पण ही आज मी तुम्हाला रस्सेदार अशी घरातलं वाटण करून रस्सेदार भाजी म्हणून दाखवते. त्यासाठी साहित्य बघूया. इथे मी हे हिरवे वाटाणे घेतलेत आहेत. हे बघा, हे मी हिरवे वाटाणे कसे रात्री भिजत घातलेले आहेत आणि सकाळी आपल्याला भाजी करायची आहे. म्हणजे कसं आपल्याला 7 ते 8 तास आपल्याला हे वाटाणे चांगले असे भिजवून घ्यायचे आहे आणि मग भिजतात पण चांगले. हा, 2-3 तासात तुम्ही म्हटलात ना तर एवढे वाटाणे बाबी शिजत नाही.
हां, म्हणजे जास्त असे भिजत पण नाहीत आणि मग जास्त शिट्ट्या मग आपल्याला त्याला लावायला लागतात, तेवढी चांगली चव लागत नाही त्याची.
हां, चव पण लागत नाही. असे भिजवून चांगले आपण रात्री भिजत घालायचे, सकाळी करायचे, किंवा सकाळी भिजत घातलात की संध्याकाळी करायची भाजी असे.
करायचे. हां.
त्यानंतर मी हे 4 छोटे कांदे असे बारीक कापून घेतलेत आहेत. हे बघा, कांदा जेवढा आपण बारीक कापू ना तर भाजी पण चांगली मिळून येते. काय हवे असं.
हां.
आणि एक मोठं टोमॅटो असं कापून घेतलंय.
आईने ते 200 ग्रॅम वाटाणे असे भिजवून घेतलेले आहेत.
हां,
त्यासाठी ते 4 मध्यम आकाराचे कांदे आणि एक मोठा टोमॅटो असा बारीक चिरून घेतलाय.
बारीक चिरून घेतलाय. त्यानंतर हे 10-12 अशा लसणीच्या पाकळ्या घेतल्यात आहेत. एक मिरची घेतली आहे, एक आल्याचा तुकडा आणि अर्धी वाटी ही ओलं खोबरं आणि कोथिंबीर. आणि मसाल्यामध्ये बघा, हा आमचा घरगुती लाल मसाला, गरम मसाला, हळद. आता मग इथे ह्या वाटाण्यासाठी एक बटाटा कापून घेतलाय. तुम्हाला जर बटाटा आवडलं तर टाका, नाही टाकला तरी पण चालेल.
हां.
आता आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. त्यासाठी हे बघा, मिक्सरच्या भांड्यात ह्या 10-12 अशा लसणीच्या पाकळ्या, एक मिरची, मिरची तिखट पाहिजे असेल तर घ्या, हा, नाही तर नाही घेतला तरी पण चालेल. हे आल्याचा तुकडा आणि कसं खोबरं आपल्याला थोडं खोबरं वाटणाला घ्यायचं आणि थोडं आपल्याला वरनं टाकायचं आहे. तशीच कोथिंबीर पण आपल्याला थोडी वरून टाकायला ठेवायची आणि थोडी वाटणात घ्यायची, मग मस्त लागते भाजी. हे बघा, थोडं अर्ध घ्यायचं खोबरं आणि हे अर्ध खोबरं आपल्याला वरनं टाकायचं आहे. तशीच ही कोथिंबीर पण हे बघा. आणि आता आपल्याला हे ह्याचं हे वाटण करून घ्यायचं आहे. इथे मी हे वाटण करून घेतलं. हे बघा, असं हे बारीक आपल्याला करून घ्यायचं. जर बारीक होत नसेल ना मिक्सरला तर तुम्ही पाणी टाकून केलात ना तरी पण चालेल. काय हवे कुकर ठेवलाय तापत.
चालेल. हां.
आज मी तुम्हाला हे कुकरमध्ये भाजी करून दाखवणार आहे. म्हणजे कुकरमध्ये कशी 1 किंवा 2 शिट्या काढली की भाजी आपली तयार.
हां.
कुकर तापलाय, हे बघा, तेल ओतायचं आहे. तेल तापलंय. आता आपल्याला ह्याच्यात हा कांदा टाकायचा आहे, बारीक चिरून घ्यायचा बघा.
जाड जाड कांदा कापायचा नाही हा, जाड जाड
भाजी अशी मिळून पण येत नाही आणि जाड जाड कांदा चांगला दिसत पण नाही आणि खायला पण नाही चांगला लागत.
दिसत पण नाही. हा, असं कांदा हा आपल्याला चांगला असा नरम करून घ्यायचा. परतताना आपल्याला असा हा काविलताच घ्यायचा हा, म्हणजे चांगलं परतायला भेटतो. मग कांदा नरम झालाय बघा, असा नरम करून घ्यायचा हा. आणि आता आपल्याला ह्याच्यात हे टोमॅटो टाकायचं बारीक कापलेलं, आणि ते टोमॅटो पण आपल्याला असं नरम करायचं आहे. कांदा टोमॅटो असं नरम झालीत ना मग आपल्याला वाटण हे कमी गॅस करून असं परतून चांगलं घ्यायचं. काय हवे
हा, वाटणाचा कच्चेपणा असा दूर व्हायला पाहिजे असं आपण हे परतून फ्राय करून घ्यायचं.
हा घ्यायचं. आता ही हळद, आमचा घरगुती लाल मसाला आणि गरम मसाला, चांगले असे हे मसाले परतून घ्यायचे. पूर्ण गॅस आपल्याला कमीच करायचा आहे, फक्त कांदा टोमॅटो नरम करताना फक्त आपल्याला गॅस फास्ट करायचा आहे. जितकी तुम्ही व्यवस्थित असं कराल ना तेवढी भाजी पण चविष्ट होते.
हा, होय.
चांगले असे परतून झालेत मसाले की आता आपल्याला हे ओलं खोबरं बघा मी थोडं ठेवलं होतं ना वरून टाकायला, हे बघा ते टाकायचं आहे आणि कोथिंबीर टाकायची आहे, हे बघा. आणि कोथिंबीरने अशी ओलं खोबरं परत चांगलं असं परतून घ्यायचं, थोडं असं परतून घ्यायचं म्हणजे दिसतं चांगलं ओलं खोबरं वरून टाकलेलं थोडं.
हा,
आणि आता आपल्याला ह्याच्यात हे हिरवे वाटाणे टाकायचे आहेत, हे बघा, आणि हे बटाटं, आणि हिरवे वाटाणे बटाटं अशी हे परतून घ्यायचे. वाटाण्याची भाजी ना मुलं पण कशी आवडीन खातात हा.
खातात होय. म्हणजे अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडते.
हा, हिरवा वाटाणा. आणि वेगवेगळे प्रकार आहेत हा हिरवे वाटाणे. हे आपण वाटाणे कोबीत घातले तरी पण कोबीची भाजी पण चांगले लागतंय, चव लागते होय.
चालतंय. हा, चव लागते भाजी अगदी.
असे परतून झाले की आता आपल्याला ह्याच्यात पाणी ओतायचंय. असं वाटाण्यापुरतंच पाणी ओतायचं आहे कारण कुकरला आहे ना.
कारण जास्त पाणी ओतलात ना नंतर भाजी शिजली की पाणी आटवेपर्यंत भाजी अजून शिजते, म्हणून जेवढ्याच तेवढं असं पाणी ओतायचं.
हा, ओतायचं. आणि आता आपल्याला ह्याच्यात चवीनुसार मीठ टाकायचं आहे.
आत्ताच बघा कशी मस्त दिसते भाजी.
मस्त अशी रस्सेदार.
शिजली की आणि भारी दिसते आणि चव पण भारी लागते.
हा, आणि चव पण भारी, काय चविष्ट.
होय.
आणि आता आपल्याला कुकरला असं झाकण लावायचं आहे आणि 2 शिट्या काढून घ्यायच्या आहेत. आणि 2 शिट्या झाल्या ना की लगेच आपल्याला कुकर खोलून घ्यायचा आहे. हा, खोलून बघायचं आहे वाटाणे शिजलेत आहेत का, लगेच खोलायचं मग, कारण का मग जास्त वाटाणे शिजायला नको आहेत आपल्याला.
2 शिट्या झाल्या तर गॅस बंद करायचा आणि पूर्ण आपल्याला अशी वाफ काढून घ्यायची आहे 2 शिट्या झाल्याबरोबर. आणि कुकर आपल्याला असा खोलून बघायचा आहे. बघा कशी दिसते आहे बघा भाजी, किती मस्त. बघा कशी रस्सेदार झाली आहे भाजी आणि दिसते आहे पण मस्त बघा. आणि नुसते वाटाणे वाटाणे दिसत नाही आहेत ना बघा,
नाही होय, मस्त अगदी रस्सेदार झाली, अशी व्हायला पाहिजे.
अशी अशी व्हायला पाहिजे. अगदी भाताबरोबर भाकरी बरोबर ही खाऊ शकता.
चपाती बरोबर, पुरी बरोबर पण चांगली लागेल खायला.
हा हा होय. आणि तुम्हाला वाटाणा पण दाखवते हा, शिजलेत आहेत का हे बघा, असे शिजलेत आहेत हे बघा. शिजायला पण पाहिजे आणि अक्के पण राहायला पाहिजे.
हा.
असे जास्त सालं निघालीत ना वाटाण्याची की भाजी पण चांगली लागत नाही हा. अशी रस्सेदार भाजी तुम्ही पण करा. झणझणीत, रस्सेदार, चविष्ट आणि चवदार अशी ही तुम्हाला हिरव्या वाटाण्याची भाजी करून दाखवली आहे रस्सेदार. अशी तुम्ही पण घरी करून बघा आणि आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि नक्की करून बघा.